अप्रतिम हा लग्न सोहळा भगवान परमात्म्याचा rukmani swayamvar.
शुभमंगल सावधान सीताराम पती दिसेच जगती चंद्राप्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी नारायणा लक्ष्मी खाली रुक्मिणी मालिका सुकरे तुहानंद बंशीधरा कैसे राजा हरिचंद्र तारामती उदया सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
छापे द्या, छापे राहील ना.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी.
शरयो महेन्द्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पुरणा पूर्णा जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगला.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. आली लग्न आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा. गृही होते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा. दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी. वाजंत्रे बहुगलमलान करणे पुरया सदा मंगलम शुभ मंगल. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते मनसा सदा शुभमुहूर्त साव पाच विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते.
सावधान.
सा सात विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते.
सावधान.
नऊ विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते.
सावधान. सावधान.
अकरा विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते.
सावधान.
वागंदे सावचित्त
सावधान.
बिहारी सावचित्त
सावधान.
शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
सावधान. शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान. गोपाल कृष्ण भगवान की जय.
मामाच्या आमच्या दत्ता मामाकडनं विनंती, उद्या सगळ्यांनी जेवण झाल्यावर जायचं.
वा वा वा. दोन दिवस अशा प्रकारचा विवाह सोहळा, काय आनंद आहे महाराज. मामा अगदी वेळेवर आलेले आहेत. सर्वात अगोदर रुक्मिणी मातेंनी वरदेवता म्हणजे भगवान गोपाल कृष्णांचं पूजन केलेलं आहे आणि वरमाल वरमाला घालणार आहेत. एकदा जोरदार टाळ्या. आता खूप आनंद सोहळा आहे हा. या आनंद सोहळ्यामध्ये कोणाही असा आनंद व्यक्त करण्यासाठी कंजूसी करू नये.